नमस्कार. यंदा मान्सून राज्यात लवकरच धडकल्याने सगळ्यांचीच तारांबळ उडाली असून सगळीकडे या पावसाने पाणीच पाणी केलं आहे. गेल्या 4 ते 5 दिवसात संपूर्ण राज्यात सूर्यच कोणाला दिसला नाही, नुसता पाऊसच पाऊस आहे. या पावसाला वैतागून एका तरुणाने एक गाणं म्हटलं आहे. त्या गाण्यातील बोल एवढे भन्नाट लिहिले आहेत की ऐकून तुम्हाला देखील हसू आवरणार नाही. सध्या त्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेकांनी त्यावर कमेंटचा वर्षाव देखील केला आहे. तुम्हाला देखील त्या तरुणाचा व्हिडिओ पाहून कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
एक नंबर झालाय पाऊस, झालं सारं पाणी पाणी. डान्स करू वाटलाया पण सोबत नाही कोणी. कपडे सारी वल्ली झाली, वाळवाया उपाय सांगा तुम्ही. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी चालू ठेवला आहे आम्ही. माझा पत्रा वाजतोय तडतड, माझ्या मनात होती धडधड. माझ्या देवार का रुसलाय र, तुला वाहतो मी नारळ पाणी. पाऊस बंद कर, अरे बंद कर, अरे वाहून जाईल आम्ही. वल्ली वल्ली कापड घालून अरे गंजून गेलोय आम्ही. पाऊस बंद कर, अरे बंद कर, अरे वाहून जाईन आम्ही. वल्ली वल्ली कापड घालून अरे गंजून गेलोय आम्ही.